परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात ताडकळस जिल्हा परिषद मतदारसंघात भाजप युतीचे उमेदवार डॉक्टर केदार स्वामी यांची संवाद बैठक संपन्न. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील ताडकळस जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर केदार दयानंद स्वामी यांची संवाद बैठक उत्साहात संपन्न झाली. या बैठकीत भारतीय जनता पक्षाचे गंगाखेड विधानसभा निवडणूक प्रमुख व तसेच ताडकळस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजी रुद्रवार यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. भाजपला अधिक बळकट करण्यासाठी डॉक्टर केदार स्वामी यांना मोठ्या मताधिकाने निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. उमेदवार केदार स्वामी व बालाजी रुद्रवार यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हणाले, पाहूया विशेष बातमीपत्रामध्ये.
भारतीय जनता पार्टी व रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचा अधिकृत उमेदवार. ही निवडणूक मी कोणत्याही पदासाठी किंवा ह्याच्यासाठी नाही लढवत, फक्त सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी व जी मूलभूत विकास कामे आहेत ते करण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. व सर्व मतदार बंधू आणि भगिनींना एक विनंती करू इच्छितो की एक वेळ मला संधी देऊन मतदान रूपी आशीर्वाद मला द्यावे ही विनंती.
खमळ खमळ यांनी ही विनंती. या मतदारसंघाचा विधानसभा प्रमुख, गंगाखेड विधानसभेचा मतदार मतदारसंघाचा विधानसभा प्रमुख म्हणून मी गेली दोन ते सव्वा दोन अडीच वर्षापासून काम करतोय. मी भारतीय जनता पार्टीच्या एकदम रूट लेवलला काम केलेला कार्यकर्ता आहे. ग्राउंडवर एकदम बूथपर्यंत जाऊन बूथ प्रमुखांची नेमणूक, त्याबरोबर शक्ती केंद्र प्रमुखाची नेमणूक आणि पूर्ण संघटन आम्ही या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेच्या जीवावर आणि भारतीय जनता पार्टीने देशात, राज्यात आणि जिल्ह्यात केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवित आहोत. आणि विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी जो भ्रष्टाचाराचा सुळसुळाट केलेला आहे त्यामुळे या ठिकाणची जनता विरोधकाला त्रासून गेलेली आहे. या ठिकाणी क्लीन स्वीप राहील. ताडकळस मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार क्लीन स्वीप सारखा निघून येईल, यामध्ये कुठलंही दुमत नाही.
काय सर, युती झाल्यामुळं काही उमेदवार जे इच्छुक होते ते नाराज वर्ग आहे, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी काय चर्चा करणार आहात?
मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली त्यांच्यासोबत माझं बोलणं चालू आहे. यामध्ये बऱ्याच उमेदवारांशी माझी सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्ध पक्ष आहे, या पक्षातील कोणताही उमेदवार गद्दारी करणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तिकीट मागणाऱ्या प्रत्येक उमेदवारासोबत आम्ही चर्चा करून त्यांची माघार कशी होईल यासाठी वरिष्ठ पातळीहून आणि आमच्या लेवलला सुद्धा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
विरोधी पक्षातून सर सुशिक्षित उमेदवार नसल्यामुळे आपला उमेदवार सुशिक्षित असल्यामुळे काय याचा परिणाम होणार का?
आदरणीय दयानंद स्वामी हे एक मुख्याध्यापक आहेत. त्यांचे उच्च शिक्षा विभूषित असे चिरंजीव आणि तरुण चेहरा डॉक्टर केदार दयानंद स्वामी यांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे.
दाजी या ना, बसा की. हा तुम्ही अ, बोला.
ते ते फार उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे येथील जनता त्यांना नक्कीच स्वीकारेल. त्याचबरोबर मी आपल्याला एक सांगू इच्छितो, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस वयाच्या बावीसव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेचे महापौर होते. त्यामुळे ताडकळस आणि ताडकळस परिसरातील जनतेचा आवाज म्हणून केदार दयानंद स्वामी हे नावारूपास आलेले आहेत आणि त्यांच्या पाठ त्यांच्या मागं आज बघितलेला जनसैलाब आजच या ठिकाणी शिक्कामोर्तब करीत होता की केदार दयानंद स्वामी यांच्या विजयामध्ये कुठलाही अडथळा आता राहिलेला नाही.
आव्हान काय करू इच्छिता सर ताडकळस परिसरातील उमेदवार?
ताडकळस परिसरातील जनतेच्या मायबाप जनतेला मी असे आवाहन करू इच्छितो <clears throat> की सुशिक्षित चेहरा आणि त्याचबरोबर विकासाचा दृष्टिकोन, पायाभूत सुविधा या पूर्ण करण्यासाठी एकदम असा उच्च शिक्षित उच्च शिक्षा विभूषित असलेला उमेदवार आहे दयानंद केदार स्वामी. यांची निवडणूक निशाणी आहे कमळ. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीवर कमळ या चिन्हावर केदार स्वामी हे निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या चिन्ह त्यांच्या नावासमोरील चिन्हाचं बटन दाबून कमळ या चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा असे मी माझ्या पंचक्रोशीतील जनतेला आवाहन करतो.